मस्त कुरकुरीत असा आंबट गोड चवीचा शेव मुरमुरा. तर हा शेव मुरमुरा काय माहिती आहे, मार्केटमध्ये मिळतो ना तो असा आंबट तिखट चवीचा, ज्याला लेमन भेळसुद्धा म्हणतात, कुणी शेव मुरमुरा म्हणतं, असं छोट्याशा पॅकेटमध्ये मिळतात. तर ते बाहेर खूप महाग असतात, चवीला चांगले असतात, पण आज तो आपण घरी करणार आहोत. आणि याच्या आठवणी माहिती आहेत का, पार्थच्या वेळी ज्यावेळी मी प्रेग्नंट होते त्यावेळी मला हा चिवडा खूप खावासा वाटायचा. आम्ही ज्यावेळी डिफेन्स कॅन्टीनमध्ये जायचो ना, मी खूप सारे पॅकेट्स घेऊन यायचे आणि खूप चिवडा खाल्लेला आहे. पण आता मला याची परफेक्ट रेसिपी समजली आहे. करायला खूप सोपा आहे, तीन स्टेप्समध्ये होतो. सगळं साहित्य अगदी घरामध्ये उपलब्ध असतं ना तेच लागतं. तुम्ही आत्ता करायला सुद्धा घेऊ शकता. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय तुम्हाला समजलंय. आज आपण करणार आहोत चटपटीत असा शेव मुरमुरा किंवा लेमन भेळ. दोन्ही नावं आहेत. मार्केटमध्ये जे पॅकेट्समध्ये मिळतात ना, अशी पिवळ्या रंगाची छान sev असते आणि छान आंबटसर चव असते, अगदी तशीच आपण करणार आहोत. तर करायला एकदम सोपी आहे. तीन स्टेप्समध्ये तयार होते, पण स्टेप्स अगदी छोट्या छोट्या आहेत, पण तीन स्टेप्स आपल्याला फॉलो करावे लागतात. एक खास मसाला तयार होतो. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आता हा शेव मुरमुरा आपण तीन स्टेप्समध्ये करतोय. त्या प्रत्येक स्टेपसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. मसाला करण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा आमचूर पावडर, पाव चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व, चवीप्रमाणे मीठ, दोन टेबलस्पून तेल, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि दोन चमचे बेडगी मिरची पावडर. साहित्य बघितलं, पहिली स्टेप करूयात. आपल्याला याचा मसाला करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे तुम्हाला सांगितलंच. हे जे सायट्रिक ॲसिड घेतो म्हणजे लिंबू सत्व, हे घेताना अगदी हात आखडता घ्यायचा आहे, खूप आंबट असतं. तर आपण मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये घ्यायचं लिंबू सत्व. हे मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतं. तुम्हाला नाही मिळालं तर सरळ याच्याऐवजी दोन ते तीन मोठे चमचे भरून लिंबाचा रस वापरला तरी चालणार आहे. त्याचबरोबर यामध्ये घालायची अर्धा चमचा आमचूर पावडर, बेडगी मिरची पावडर दोन चमचे, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि दोन ते तीन टेबलस्पून तेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स आपण वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण हे सगळं असंच घेऊयात आणि याला एकदम पेस्ट करून घेऊ.
तर हे बघा, आपली पेस्ट तयार झाली, पण एक गोष्ट आपण विसरलो, यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. ते मी घालायची विसरले, तुम्ही सुरुवातीलाच घाला. आणि याला पुन्हा मी थोडंसं फिरवून घेते. आणि हे बघा, मीठ घालून आपली ही पेस्ट तयार झाली. खरं तर मला जेव्हा वास आला तेव्हा समजले यात मीठ नाहीये, मला ते येतं ओळखायला. तर आपली पेस्ट तयार झाली. आता दुसरी स्टेप, आपल्याला एकदम प्लेन चिवडा करायचा आहे, त्यासाठीचं साहित्य बघू. चिवडा करण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो मुरमुरे, पाव चमचा हिंग, पाव ते अर्धा चमचा हळद, दहा पंधरा कढीपत्त्याची पानं, चवीप्रमाणे मीठ आणि दोन टेबलस्पून तेल. तर इथं हे चुरमुरे आहेत, हे मी आत्ताच पॅकेटमधनं काढलेले आहेत, त्यामुळे एकदम छान कुरकुरीत आहेत. हे बघा, असे छान आहेत. तुम्ही जर समजा मऊ पडले असतील तर थोडेसे गरम करून घ्या किंवा चिवडा करताना त्याला जास्त वेळ परतून घ्या, म्हणजे ते कुरकुरीत होतील. त्याचबरोबर पॅकेटमधनं काढल्यानंतर याला चाळणीने चाळून घ्यायचं. आता आपण चिवडा करूया. आता चिवडा करण्यासाठी मोठं भांडं घेतलंय, त्यामध्ये घ्यायचंय तेल. साधारण दोन ते तीन चमचे तेल घेतलं. तेल हलकं गरम झालं की यामध्ये घालायचं आहे हिंग. हिंग असा हलका फुलायला पाहिजे, एकदम करपायला नको. कढीपत्ता, तर मी अजून थोडा कढीपत्ता वाढवला, मला आवडतो म्हणून. याला परतून घेऊया. यामध्ये जाईल हळद, चवीप्रमाणे मीठ. मीठ मी मुद्दामून तेलात घालते म्हणजे चिवड्यात चांगलं मिसळलं जाईल. अर्धा ते पाऊण टीस्पून मीठ घातलं. याला मिसळूया आणि यामध्ये घालूयात मुरमुरे. चुरमुरे म्हणता की मुरमुरे म्हणता, काय म्हणता कमेंटमध्ये सांगा. मी गावाकडे असायचं तेव्हा मी चुरमुरे म्हणायचो, पण आता पुण्यात आल्यापासून मुरमुरे म्हणायची सवय लागली. बस आता गॅस थोडासा वाढवायचा आणि ही हळद या सगळ्या चुरमुऱ्यांना चांगली लावून घ्यायची. असं तुम्ही टॉस करून लावू शकता. मस्त लागतो हा प्लेन चिवडा सुद्धा. चार पाच मिनिट परतून घेतलं, हळद या मुरमुऱ्यांना चांगली लागली गेली आहे आणि आपला हा प्लेन सिंपल चिवडा तयार झाला. आता आपली तिसरी स्टेप आपल्याला करायची आहे शेव, त्यासाठीचं साहित्य बघूया. शेवेसाठी आपण घेतलंय अडीच कप बेसन, दोन ते अडीच टेबलस्पून तेल लागेल, अर्धा चमचा हळद लागणार आहे, दोन टेबलस्पून लिंबाचा रस लागेल आणि लागेल चवीप्रमाणे मीठ. तर शेवेसाठी आपण बेसन एका भांड्यामध्ये काढलं, यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे तेल. हे तेल खूप गरम नाही आहे, गारच तेल घालायचं आहे. गरम घातलं तरी चालेल, पण गार घातल्यामुळं फार जास्त तेलकट होत नाही शेव. तेल घातलं, सोबतच घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. हळद घालायची आहे थोडीशी. खरं तर आमच्याकडे शेवेत हळद घातली जात नाही, पण या चिवड्याला घालतात म्हणून मी घालते आहे. आणि घालायचा आहे दोन मोठे चमचे भरून लिंबाचा रस. लेमन भेळ आहे त्यामुळे इथं लिंबाचा रस कंपल्सरी घालायचा. याला मिक्स करूया. हे सगळे जिन्नस या पिठाला चांगले लावून घ्यायचे. आता शेवेला अजून चटकदार बनवण्यासाठी आपण जो मसाला तयार केला त्यातला एक चमचा भरून मसाला यामध्ये घालायचा आणि याला मिक्स करायचं.
ठीक आहे, आता सगळं मिसळून घेतलं, थोडं थोडं पाणी घालू आणि नेहमीच्या शेवेला कसं आपण पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे. शेवेचं जे पीठ असतं ते खूप पातळ करायचं नाही किंवा अगदी घट्ट पण ठेवायचं नाही. खूप घट्ट ठेवलं तर शेव जरा कडक होते, एकदम अशी स्ट्रेट तयार होते घट्ट असेल तर, आणि एकदमच पातळ ठेवलं तर अशी गुडगुडगुड असे कर्ली हेअर्स कसे असतात तशी तयार होते. आपल्याला त्याच्यामध्ये याला मळून घ्यायचं आहे. तर साधारण आपण अडीच कप बेसन घेतलं आहे, त्याला अर्धा ते पाऊण कप पाणी लागतं. फक्त काय करायचं, थोडं थोडं पाणी घालायचं, गुठळ्या मोडायच्या आणि मग मळून घ्यायचं. मौसूद मिश्रण पाहिजे तेव्हाच शेव व्यवस्थित पडली जाईल. तर हे बघा, पीठ भिजवून झालंय, दोन तीन मिनिटात पीठ भिजलं जातं. फक्त काय आहे ना, चिकट असतं त्यामुळे जरा मेसी होतं. तर आपण पुन्हा थोडंसं तेल घेतलं, हाताला पण तेल लावायचं आणि याला चांगलं गोल करून घ्यायचं, म्हणजे एकत्र आणायचं बेसिकली. तेलामुळं फक्त काय आहे ना, हे चिकटलेलं काढायला सोपं जावं म्हणून. हे बघा, असं याचा गोळा झाला पाहिजे पण एकदम पातळ पातळ, तेव्हा मग शेव परफेक्ट येणार असं समजायचं. कणिक कशी असते पुरणपोळीची तसं. तर पिठाला तेल लावून थोडंसं एकत्र करून घेतलं. आता याला आपल्याला सोऱ्यामध्ये भरायचं आहे. इथं मी सोऱ्याला बघा शेवेचा साचा लावला आहे. शेव करा, चकली करा, जो खरखरीत भाग असतो तो बाहेर करायचा साच्याच्या, म्हणजे त्याला छान काटे येतात, आकार चांगला येतो. आता याला गोल करून घेऊया. शेव करताय, चकली करताय, तुकडे तुकडे करून घालायचं नाही, एकसंध गोळा घालायचा आणि व्यवस्थित दाबून घ्यायचं. याने काय होतं, तुम्ही तुकडे तुकडे घातले तर मग त्याच्यात हवा राहते आणि मग चकली शेव काय करताना तटकन तुटतं. आता याला व्यवस्थित दाबून घेतलं, बंद करूया. चला, आता तेल चांगलं तापलेलं पाहिजे बरं का. आता आपण काय करूया, थोडंसं पीठ टाकूया. हे बघा, हे पीठ असं पटकन वर आलं पाहिजे, याचा अर्थ तेल व्यवस्थित तापलं. एकतर काय सांगते, शेव हा एक असा पदार्थ आहे ज्याच्यात आपण खूप पाणी वापरतो. हे बघा किती पातळ आहे आणि शेव आपण खूप जास्ती टाकतो तेलामध्ये तळण्यासाठी, त्यामुळं तेलाचं तापमान पटकन गार होऊ शकतं, सॉरी त्यामुळं तेलाचं तापमान पटकन कमी होऊ शकतं आणि शेव अशी तेल पिऊ शकते, नीट तळली जात नाही. म्हणून तेलाचं तापमान नेहमीला लागतं ना तेवढंच ठेवायचं आणि शेव सोडताना गॅस मोठा ठेवायचा. ठीक आहे, तुम्ही गॅस कमी ठेवला तर डेफिनेटली तेलाचं तापमान कमी होणार आणि शेव नीट तळली जाणार नाही. आता गॅस आपण मोठाच ठेवतोय, शेव सोडून घेऊया. असं पसरवून सोडायची म्हणजे मग एकाच जागी होत नाही आणि मग व्यवस्थित तळली जाते. सोऱ्या असा उलटा फिरवून ठेवायचा म्हणजे शेव बाहेर, पीठ बाहेर येत नाही. आता गॅस मी मोठाच ठेवलाय बरं का, जोवर हे बबल्स कमी होत नाही तोवर याला उलटायचं नाही. असा घाणा पडला पाहिजे, पातळ एकदम. बबल्स कमी झाले, आता उलटून घेऊ. शेव्यांनी आकार धरलाय, उलटून घेऊयात आणि दुसरी बाजू पण अगदी एक मिनिटभर तळून घेऊ. आता बघा गॅस मोठा आहे पण तेलाला ताव आहे का नाही, कारण तेलाचं तापमान आता पटकन कमी झालं ना त्यामुळं. आता बघा एक मिनिटभर ठेवलं, पूर्ण याच्यामध्ये अजिबात बबल्स येत नाही, आवाज येत नाही, याचा अर्थ याच्यातलं पाणी पूर्ण निघून गेलंय, पाण्याचा अंश गेलेला आहे. चांगलं निथळून घ्यायचं घाणा, घाणा चांगला निथळला.
एखाद्या जाळीवर किंवा चाळणीवर काढून घेऊ. मस्त झाली ना sev. आता दुसरा घाणा करताना सुद्धा आपण गॅस मोठा ठेवायचा, मिनिटभर थांबायचं, तेलाला चांगला ताव धरून द्यायचा आणि मग sev सोडायची. अजून एक करून दाखवते. अर्धा एक मिनिट ठेवलं होतं, गॅस मोठा आहे, तेलाला ताव आलाय, sev करून घेऊ. उलटं फिरवून ठेवून द्यायचं. गॅस मोठाच ठेवायचा आणि बबल्स कमी होईपर्यंत तळून घ्यायचं. बबल्स कमी झाले, आता उलटून घेऊया. उलटताना दोन दुसरा काहीतरी आधाराला घ्या, नाहीतर एकदम अंगावर तेल उडेल. आणि दुसरी बाजू पण अर्धा एक मिनिट तळून घेऊ. तर आपला मसाला तयार झालाय, चिवडा तयार झालाय, sev पण झालेली आहे. इथून पुढे दहा मिनिटात आपला चिवडा तयार होईल. तर काढून घेतलं. आता उरलेली sev आहे आपण अशीच करूया. तर आपली sev सगळी तळून झालेली आहे, मस्त घाणं निघलेत ना. आता हिला आपण परातीत काढूया. अजिबात तेलकट sev झालेली नाही, त्यामुळं खाली परातीत अजिबात तेल नाही आहे. आता जे काम मला आवडत नाही ते मला करावं लागणार आहे. ही sev आपल्याला मोडायची आहे. फक्त असं थोडंसं दाबून घ्यायची. तुम्हाला वाटलं की sev करत असताना काही गोळे गोळे पडलेले आहेत आणि ते नीट तळले न गेल्यामुळं मऊ राहिलेत, तर ते काढून टाका बरं का. हे बघा, कधी कधी असं होतं एकदम जाड पडतं आणि ते नीट तळलं जात नाही, ते काढून टाका, म्हणजे उरलेली sev मऊ पडणार नाही. sev मोडून घेतली, चिवडा तयार झाला. आता फक्त फायनल स्टेप करायची आहे, या सगळ्याला मसाल्यासोबत कंबाईन करायचं. तर मला वाटलं होतं मगाशी जे चिवड्याला भांडं घेतलं ते पुरेल, पण ते आता sev टाकल्यावर पुरणार नाही, म्हणून मी दुसरं भांडं घेतेय. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन ते तीन टेबलस्पून तेल. जे आपण sev तळून राहिलेलं तेल आहे त्यातलंच दोन तीन चमचे तेल घेतोय. तेल हलकं तापलं की यामध्ये घालायचा आहे तयार केलेला मसाला. मसाला घातला, आता हा मसाला परतून घ्यायचा आहे. रंग भारी येतोय ना. मला तर असं वाटतंय ह्याच्यात ना हे सगळे मसाले घालण्यापेक्षा फक्त कांदा लसूण मसाला तेलात घातला आणि सायट्रिक ॲसिड घातलं तरी चालू शकेल. तर हा मसाला तेलात मस्त परतला. आता यामध्ये घालूया तयार केलेला प्लेन चिवडा आणि तयार केलेली sev. याच्यात शेंगदाणे फुटाण्याची डाळ जात नाही, हा असाच असतो. आता गॅस थोडासा मी वाढवतीये, मध्यम करतीये, एकदम कमी नाही किंवा मोठा नाही. आणि याला चांगलं मिक्स करायचंय, दोन तीन मिनिटं परतून घ्यायचंय. झाऱ्यानं काही नीट मिसळलं जात नाही, सरळ असं भांडं घ्यायचं आणि याला असं टॉस करून मिसळायचं. बघा सगळा मसाला चांगला लागला जातो. समजा भांड्याला कान नाहीये, कापडाने धरा आणि असं टॉस करून घ्या. तर दोन मिनिटं परतून दोन तीन मिनिटं टॉस करून हे सगळं छान मिसळलंय आणि फायनली आपला हा मस्त शेव मुरमुरा तयार झालाय. हा दिसायला साधा चिवड्यासारखा दिसतो, पण सांगते हा मसाला केलाय, त्यामध्ये जो आपण लिंबाचा रस, सायट्रिक ॲसिड घातलाय ना, त्यामुळे मस्त छान आंबट लागतो, हलकासा तिखट आणि एकदम मस्त असा कुरकुरीत. यातली ही जी sev आहे ना ती तर अजून छान लागते. मी नुसती पण थोडी खाल्ली, असं छान लिंबाचा स्वाद त्याच्यामध्ये खूप मस्त येतोय.
इथं मी जेवढं प्रमाण घेतलंय त्याच्यात बऱ्यापैकी आंबट चव येते. तुम्हाला अजून थोडासा आंबट पाहिजे असेल तर शेव करताना अजून लिंबाचा रस घाला आणि मसाल्यामध्ये सायट्रिक ॲसिड अजून एक चिमूटभर वाढवा, जास्त वाढवू नका नाहीतर खूप आंबट होईल. तर अशा प्रकारे आज आपण इथं मार्केटमध्ये तो पॅकेटचा मिळतो ना, हल्दीराम, बालाजी किंवा अजून वेगवेगळ्या ब्रँडचे शेव मुरमुरा कसा करायचा ते बघितलं. करून बघा, तुम्हाला बऱ्यापैकी दोन्हीमध्ये सिमिलॅरिटीज जाणवतील. एवढंच काय आपण हे छान स्वच्छ हातांनी चांगलं तेल बिल वापरून केलेलं आहे, त्यामुळे नक्कीच खाण्यासाठी बाहेरच्यापेक्षा चांगलं आहे. करून बघा. एकदा हा चिवडा केला की महिनाभर टिकतो. फक्त त्याला संपूर्ण गार करा, हवाबंद डब्यामध्ये ठेवा आणि महिनाभर एन्जॉय करा. करून बघा, कमेंटमध्ये सांगा, काही शंका असतील तर प्रश्न विचारा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.